मित्रांनो नमस्कार. आता एक व्हिडिओ टाकला होता, त्या कमेंटवर नाही तर माझ्या विषयावर व्हिडिओ बनवायचा आहे. कमेंट आली म्हणून माझ्या लक्षात आलं, कारण मी तो विषय घेता घेताच क्लोज केलता, कारण त्या माणसानं मला जीव मारायच्या वगैरे धमक्या दिल्या होत्या आणि मी रेकॉर्डिंग नाही करू शकत. माझा मोबाईल असा आहे की मी रेकॉर्डिंग करायला गेले की इकडं नाही का ते रेकॉर्डिंगचा आवाज लगेच येत जातो, इकडं बी जातो आणि तिकडं बी जातो, त्यामुळे मी रेकॉर्डिंग नाही करू शकत. तर सगळ्यांना वाटतं मी खोटं बोलते, पण मला माहिती मी कितपत खरं बोलते ती. मी खरंच बोलते आणि मी खरंच वागते, मला एवढं माहिती. तर एका ताईंनी कमेंट केली, तर ताई तुम्ही ना तुम्हाला शिव्या देते ना कुठल्या गोष्टीचा मला राग आला आहे त्याच्यात, तो विषय नाही. पण आता मी नक्कीच तो कंटेंट घेईन आणि त्या कंटेंटवर व्हिडिओ बनवल मी, की बाबा नेमकं का असं झालं. मान्य आहे मला, काही मुली त्रास सहन करत नाहीत, नाटकबाजी करतात, थोडं बोललेलं त्यांना जमत नाही, लगेच केस टाकतात, माहेरी पळून जातात किंवा दुसरं लग्न करतात, डिवोर्सच्या गोष्टी करतात आणि डिवोर्स घेऊन टाकतात. हे सगळं काय होतंय मान्य आहे मला, पण माझ्या आयुष्यात ताई तसं झालं नाही हो. मला मला नांदायची खूप इच्छा होती आणि आजही खूप इच्छा आहे मला नांदायची, पण ते लोक मला नेत नाहीत आणि नांदवत नाहीत. कसं मी दाखवून देऊ जगाला, कसं सांगू, हा तर प्रश्न आहे. मी जरा हटके आहे थोडी, नाही का, तरी हात लय अवघड आहे थोडी, म्हणजे नादिक आहे, व्हिडिओचा ह्याचा त्याचा मला नाद आहे. त्यामुळे लोक माझ्याबद्दल चुकीचा विचार करतात, चुकीचं समजतात, त्यांना वाटतं हीच चुकीची आहे, हिचा नवरा लय चांगला आहे. पण जगाला माहीत नसतंय की महागं काय झाले आणि काय नाही ते. मला त्यांची मुळीच बदनामी करायची नाही किंवा मी करत बी नाही जास्त. आता किती बाया सासरच्या लोकांवर व्हिडिओ काढतात, माझं तर ह्या माणसानं आयुष्याचं वाटुळं वाटुळं केलं, नाही तितका त्रास दिलाय मला, नाही तितका नाही सांगा, एक रात्र बिन 2 दिवस बी पुरायचे नाही, एवढा त्रास दिलाय मला. म्हणून मी इथं राहिली हो, मी राहत नव्हते इथं. माझी आज पण इच्छा आहे नांदायची, पण माझ्यासारखं जात जुलूम कुणालाच नाही आणि तेच लोक मला नांदवना झालेत, हा विषय आहे. मला नाहीच राहू दिल्यावर मी कसं राहणार सांगा बरं तुम्ही, हां सांगा ना. आता इतकं माझे तो शब्दात व्यक्त करता येत नाही, एवढा त्रास आहे मला. नाही का ते जेवायला न देणे, उपाशी मारणे, पोटमारा करणे, किती किती पण काम लावणे. बरं कामाचं तर जाऊ द्या, पण ते घाण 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 बोलणे, सारखं टॉर्चर टॉर्चरपणा करणे. काही म्हणाय गेलं की जनावराला हाणल्याने हाणणे, एखादा शब्द बोलाय गेलं की सारखं नाचीच आहे, छनछगडीच आहे, भलानीच आहे, बिस्तानीच आहे, असे घाण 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 शब्द मला वापरले जात होते. आणि मला नवीन त्रास नव्हता किंवा काही नव्हतं. वाढ मला पूर्ण व्हिडिओ बघा. इथं माणसं इथं. आणि मुलींवर जर असे अत्याचार करणारे लोक असेल तर त्यांच्यासाठी काय करायचं? मान्य आहे, काही मुलं लई चांगले आहेत आणि त्यांच्या नशिबाला बायका चांगल्या नाहीत, आणि काही मुलं लई बेकार आहेत, त्यांच्या नशिबाला बायका चांगल्या आहेत. आणि ज्याला नांदायची इच्छा असते ना, देव त्याच्या नशिबात कधीच काही म्हणजे चांगल्या गोष्टी. आता मला तर लय वाटते मला नवरा असावा, माझ्यासोबत असावा, कारण मी एकटी संघर्ष करते. बघा, आता मी 7 किलोमीटर चलत आले ह्या बाळाला घेऊन आणि आज रोज एक कुठल्या ना कुठल्या गावाला चक्कर आहे माझी. का काल आले हॉस्पिटलला चलत, तिकडून जावा तर नुसती बेजारी, वाहन भेटत नाही, काय नाही. आणि ह्या रस्त्याला तर बिलकुलच वाहन नाही, त्यामुळं चलत आलो आम्ही काल. काल पोराला घेऊन आले, चैनी बसवाय आणल्या, चैनीचं काय माप कळा नाही, पुन्हा माघारी गेला. पुन्हा हे तोंडातलं सकाळी बघितलं तर जास्त तोंडात जाळ उठला, एवढा मोठा खोदगा पडला. पुन्हा सावळेश्वर म्हणून गाव आहे, तिथं हॉस्पिटलला गेलो, तिथून माघारी आलो, जेवण केलं. घरची कामं आई करते म्हणून बरं आहे. आणि आम्ही तुरंत माघारी आलो. हिच्या म्हणलं स्वेटरला न उगाच जास्त पैसे कशाला घालवायचे, चांगले स्वेटर आहेत, फक्त चैनी खराब झाल्या तेव्हा का असं माझ्यासारखं. म्हणून मी परत आता हिचे स्वेटर घेऊन आले. आता परत इथून मग 7 किलोमीटर माघारी जायचं. त्यामुळं मला कळतंय की नवरा असावा का नसावा. पूर्ण व्हिडिओ बघत राहा. हे बघू शकताय, रकेल झार मटण घेतलंय खायला, आपलं सॉरी चिकन घेतलंय, चिकन मटण खात नाही आम्ही, चिकन घेतलंय. तर चिकनची भाजी बनवायची, माझ्या पैशाने घेतली मी. आणि आता आम्ही वापस निघालोत. तर सगळ्यात आनंदाची गोष्ट ही आहे, मी पण थोडी बहुत फेमस झालेच म्हणून समजा. आता काही लोकांनी यूट्यूबवर मला अनफॉलो केलं आहे, मला इथं लगेच कळतं आहे, पण मी नाही सांगणार की ते कोणी कोणी केलं आहे आणि ते नाही सांगता येणार की कोणी कोणी केलं आहे, पण केलं आहे. तर करू द्या, तुम्ही जरी गेला तरी नवीन कोणी येते, फॉलो करतील. जगामध्ये कितीतरी असे लोक आहेत ज्यांना माझे व्हिडिओ आवडतील, ते नक्की फॉलो करतील आणि मला सपोर्ट करतील आडल्या नडलेल्या स्त्रीला, ह्या मुलांसाठी. ठीक आहे. तर मला एक प्रमोशन आलं आहे पहिल्यांदा छोट्याशा खेडेगावातलं. तर उद्या उद्या किंवा परवा मी त्या हॉटेलचं प्रमोशन करणार आहे. तर मला खूप आनंद होतो ह्या गोष्टीचा की मला पण प्रमोशन छोटे मोठे येत आहेत. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघा आणि पूर्ण स्टोरी आता मी परत सांगणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. चॅनेलवर कोणी नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तर चला बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.